कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेला आहे, तर आटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो मित्रांनो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मृतदेहाबरोबर शारीरिक संबंध ठेवणाऱ्या अघोरी साधण्याची साधना नेमकी असते तरी काय, आपण ह्या टॉपिकमध्ये आज पाहणार आहोत. अघोरी साधना करणारे काही शवबरोबर शारीरिक संबंध ठेवतात का, तर काही स्वतःचे मूलमंत्रही सेवन करतात. किती तथ्य आहे या गोष्टीमध्ये हे मित्रांनो, आज काय आहे ते आपण या गोष्टीमध्ये सांगणार आहोत. त्यांची साधना कशी आहे हे आपण आज सांगणार आहोत. तुम्हाला समजून सांगण्याचा माझा एक प्रयत्न असतो. शोध अस्तित्वाचं हे चॅनल सत्या मार्गावर चालणारं व खरी माहिती देणारं हे चॅनल आहे, म्हणून करा सबस्क्राईब, लाईक करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. उत्तर प्रदेशात प्रयागराज म्हणजेच पृथ्वीच्या अलाहाबाद. सध्या कुंभमेळ्याच्या रंगात ऊन गेलेले पवित्र गंगेत एक डुबकी मारायला श्रद्धाळूंची खूप गर्दी तिथे जमलेली असते. साधू आणि अघोरी अध्यात्माचे पालन करणारे साधू लक्ष ठेवून येतात. मित्रांनो, अघोरी साधना करणारे काही शवबरोबर शारीरिक संबंध ठेवतात, तर काही स्वतःचे मूलमंत्रही सेवन करतात. सामान्य समाजाची त्यांची ही कृत्ये विचित्र वाटत असले तरी त्यांच्या मागे एक प्रकारची साधना असल्याचे अघोरी म्हणणं आहे. मित्रांनो, अघोरी बाबा म्हटल्यावर समोर आपल्या उग्र रूप, अंगावर भस्म लावलेला, केसाच्या जटा आणि गळ्यात कसल्या विचित्र माळा किंवा मुंडांच्या माळा घातलेला हे चेहरा तुमच्या लक्षात लगेच येतो. हे बाबा जादूटोणा करतात असं म्हटलं जातं, पण हे काही पूर्व सत्य नाही. अघोरी शब्दाचा संस्कृत अर्थ काय आहे हे अजून कुणालाच माहीत नाही. तर चला मग मी तुम्हाला सांगतो. पवित्रता आणि वाईटापासून मुक्त असावी याचा अर्थ निघतो, पण प्रत्यक्षात अघोरी विज्ञानाची उपासना करणारे अगदी त्यांच्या विरुद्ध वागतात. या अघोरी विज्ञानाचे उचबित करणारे काही पैलू पण मी तुम्हाला समजून सांगणार आहे. माणसांचं मांस खाणे, अघोरी साधनांची नेमकी मुलाखत आणि डॉक्युमेंट ही गोष्ट सांगितली आहे की हे सत्य आहे की अघोरी स्मशान घाटाजवळच राहतो आणि अर्धवट जळलेल्या मृताचं मांस काढून खातात. शारीरिक इतर द्रव्यांचे प्रयोगातही मृतदेहांच्या मदतीने करतात. असं करणाऱ्या त्यांची शक्ती वाढते असं म्हणलं जातं. सामान्यासाठी हे बहुतेक वाटत असलं तरी अघोरी उपचार म्हणणारे साधू या साधनांचा एक भाग मानतात, हे मात्र लक्षात ठेवा. शव आणि शवांची उपासना. अघोरी साधू स्वतःला शिवांचे उपासक मानतात. शिवांच्या पाचव्या रूपांपैकी एक अघोरी हे आहे असं ते मानतात. शवाबरोबर बसून शवापासून करतात. शवापासून शिवाची प्राप्ती असं त्यांचं तत्त्वज्ञान असल्याचे सांगितले जाते. 3 अघोरी साधना. हे साधना करताना शिवसाधना, मृतदेहाचा मांस आणि ह्याचा भोग चढवला जातो. शिवसाधना याच्यामध्ये मृतदेहावर एक पाय ठेवून शिव आराधना केली जाते. आणि तिसरी साधना असे स्मशान साधना, यामध्ये हवन केला. मृतदेह संबंध अघोरी साधू बरोबर शारीरिक संबंध ठेवतात असं सरळ म्हटलं जातं, पण अघोरी यांना शारीरिक संबंध म्हणत नाहीत, तर शिव आणि शक्तीच्या उपासनेचं एक साधन असं म्हणतात. भीमतत्वामध्ये ही ईश्वरप्राप्ती समर्पण भावना आहे असं त्यांचं मत आहे. शिवसमवेत शारीरिक संबंध ठेवूनही मनात ईश्वर शक्ती असेल ह्या पाहून अधिक अर्पण किंवा ईश्वर प्रगती त्याचं मानणं आहे. केवळ मृतदेह नाही तर जिवंत माणसांबरोबरही ठेवतात संबंध. अघोरी साधू यज्ञ साधूप्रमाणे ब्रह्मचर्य पाळत नाहीत. ढोल नगाऱ्यांच्या जल्लोषात शारीरिक क्रिया करतात. महिलांच्या मासिक पाळी सुरू असताना मुद्दाम शारीरिक संबंध केला जातात, त्यामुळे अघोरींची शक्ती वाढते असं ते म्हणतात. नरमुंड धारण का करतात? तर मित्रांनो, शिव शंकरांच्या गळ्यात असते त्रिनरमुंडमाळ ही साधू परिधान करतात. मानवी खवटी साधूंच्या जेवणाच्या ताटासमोरही असते, म्हणून त्यांना कापालिक म्हणतात. हे प्रेरणा शंकरापासून त्यांनाच त्यांचं असं म्हणणं आहे. केवळ कुत्रा पाळतात का? तर मित्रांनो, अघोरी साधूंचं कुत्र्यावर विशेष प्रेम असतं. बकरी आणि माणसांनाही दूर राहणारे अघोरी कुत्र्यांना मात्र जवळ ठेवतात. प्रत्येक माणूस अघोरी आहे का? तर मित्रांनो, अघोरी विज्ञान मानलं की प्रत्येक माणूस अघोरी म्हणूनच जन्माला येतो. लहान मुलांना त्यांची जेवण यात काही फरक कळत, तसं अघोरींनीही घाण आणि छान अशी वेगळी नजर ठेवतात. एकाच दृष्टीकडे सगळ्या ह्या जगाला ते पाहतात. अघोरीकडे काय एड्सचा इलाज? अनेक अघोरींचा असा दावा आहे की त्याच्याकडे एड्स आणि कॅन्सरचाही इलाज आहे, पण या दाव्याला कोणीही वैज्ञानिक आधार नाही. शवातून मृतदेहातून तेल काढून ते औषध म्हणून हे साधू वापरतात, हे मात्र लक्षात ठेवा. कुंभमेळ्यातील अघोरी. कुंभमेळ्यात फिरताना दिसणारे अनेक साधूंना अघोरी म्हणून घेतात, पण यातल्या बहुतेक बनावट अघोरी असतात. अघोरींचं रूप घेऊन ते मनोरंजन जास्त प्रमाणात करतात. मित्रांनो, जसं की सॅमसंग असले तर त्याची कॉपी चायना मार्केट खूप आहे, तसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये बी खूप प्रमाणात चालतं. जर हे गेनमाळ करत असेल किंवा ते गेनमाळ करत असेल, ते काही वरून ओरिजिनल करत असेल याची गॅरंटी नाही. पण खरे अघोरी कसे ओळखायचे, काय ओळखायचे व ते मृतावर शारीरिक संबंध म्हणजे सेक्स करतात का, ते मांसाहारी माणसाचं मांस खातात का किंवा त्यांचं मटण खातात का, तुमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तरी. पण मित्रांनो, ते तथ्य आहे, ते सत्य आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पण काही लोकांचे गैरसमज पण असतात, ते गैरसमज तुम्ही दूर केले पाहिजे. हे आम्ही सांगण्याचा तुम्हाला कारण असतं शोध अस्तित्व जे चॅनल काही ना काही नवीन घेऊन येत असताना तुम्हाला सांगण्याचं व जागृत करण्याचं काम करत असतं की खरं काय आणि खोटं काय. आता तुम्हाला कळलंच असेल मित्रांनो, मृतदेहाबरोबर शारीरिक संबंध ठेवणाऱ्या अघोरी साधूंची साधना कशी असते व काय असते, काय कारण आहे त्याचं, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी कळलंच असेल. जर काय माझ्याकडनं चुक्या झाल्या असतील तर मला माफी असावी हे मात्र लक्षात ठेवा. शोध अस्तित्वाचं चॅनल हे काय ना काही नवीन घ्यावं व तुम्हाला माहिती द्यावं हेच आमचं सांगण्याचा धंदा, आम्ही कुणाचा नाही मंदा हे मात्र लक्षात ठेवा. आणि कोण नवीन असेल तर चॅनलला तर सबस्क्राईब करून जावा, लाईक करा. कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे त्याला एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरी केले त्याच्यावर छानपणे अभ्यास केला जाईल, रीतिरिवाजानं अभ्यास करून मग व्हिडिओ तुमच्या पुढे अपलोड केला जाईल हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायचं मात्र विसरू नका. जर कमेंटमध्ये तुम्हाला कुठल्याही टॉपिकवर व्हिडिओ नसला हवा असला तर काळूबाईच्या नावानं चांगभलं, धावजी बाबाच्या नावानं चांगभलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.